नमस्कार मित्रांनो, आपण राहुल सर म्हणजे राहुल ढाकणे यांना प्रँक कॉल करणार आहे आणि बघा त्या प्रँक कॉलमध्ये काय बोलतात ते.
हा.
रॉंग नंबर नाही हो.
रॉंग नंबर सांगितलं ना.
तुम्ही कोण बोलताय तेवढं सांगा ना.
राहुल ढाकणे. कोण पाहिजे मला?
मला राहुल ढाकणेच पाहिजे.
त्याला कोण आहे बाबा? मोकर गळ्यात नाही कुळावर ठेवी फोन. माया मागले काय माहिती.
हा.
माया मागले काय माहिती ना, मोकर ना गळ्यात पडू ठीक.
अहो राहुल ढाकणे सर, मी एवढी तुम्हाला प्रेमाने बोलते, तुम्ही का असं करताय?
प्रेम घालवा तिकडे चालली, तिथं मग हाल चालले ते.
अहो कशाला तिकडे चुलीत घाल, एवढं सोन्यासारखा फोन केलाय मी.
तर सोन्यासारखा फोन कर, कशासारखा कर इथं मग काय मला चालू आहे, तू टाइम करू नको.
अहो मग तुम्ही फोन कशाला वापरता? तुमच्या मागं कामं चालू आहेत तर.
फोन आता उगाच बोलायला लावू नको आता.
सर तुम्ही काय काम करता?
मी तर गॅरेज झाडाला असतोय.
असं का? हो सर, एवढं शोभत नाही हो ते तुम्हाला काम.
हा, हे गॅरेज झाडतो जरा.
तुम्ही एवढे मोठे reels Star लोक.
हां.
हं?
गॅरेज झाडायचं आता हे काय टाइम झाला सुट्टीचा आता. 6ला गॅरेज बंद होतं, गॅरेज बंद होतं झाडायचे आता.
हा. असं का? पण राहुल सर, तुम्ही रील खूप छान बनवता हो.
हां.
रील खूप छान बनवता.
ते आता कपडे घातले की व्हिडिओ बनायचे, मग परत नाही बनायचे.
असं का?
हां.
तुम्ही एवढी गाडी नका ना सजवत जाऊ तुमची.
गाडी माझी नाही, लोकांची ती. मी गाडी समोर आली व्हिडिओ करत होतो.
हा का? असं का?
अरे पोरा, एकवीसचा बोल्ट आहे का कोणाकडे? 21ची चाकी पाहिजे.
अहो पण अहो राहुल सर, मी एवढी तुमच्या संग बोलते प्रेमाने, तुम्ही उलटे उत्तर का देता?
21 बावीस. हॅलो.
अहो राहुल सर, मी एवढे उलटे उत्तर का देता तुम्ही?
काय झालं?
उलटे उत्तर का देता?
उलटे उत्तर कशाचे येते?
सरळ उत्तर द्या ना.
अरे बाबा तू आहे आहे पाहा नाही का? जर पडली का भाऊ तो कोण पैसे घेईन मी तिथे. हा, लगेच पैसे कोण 1500 रुपये एक आहे. हॅलो.
हो राहुल सर, तुमचं जेवण वगैरे झालं का?
अरे कोण आहे बाई डोक्याला बकर खोराक, कोण काय बोलतो रे कोण?
अहो तुम्ही मला DM ला चॅटिंग वगैरे केली, हाय हॅलो नंबर वगैरे दिला.
मला आलता रात्री. डीएमला डीएमच कळत नाही मला. डीएम म्हणजे काय असं आहे?
अहो तुम्ही इंस्टाग्रामला माझ्या संग चॅटिंग केली.
दुसरं कोणी आहे पाटील असं बा, मी नाही पाठवलं.
अहो राहुल सर, तुमची काहीतरी 100 आणि कितीतरी केची आयडी आहे.
असं ना.
तुम्ही
तू एक तर हसून घे नाही तर बोलून घे काहीतरी कर बरं एकदा. हॅलो.
हॅलो.
अहो राहुल सर, तसं का बोलता तुम्ही?
मग ते सांगितले एक तर हसून घे नाही तर बोलून घे, काहीतरी एक कर दोन्ही बाई, कोणता एक पण.
असं का बोलता बरं राहुल सर?
तू हाय कोण ते सांग रे बा अगोदर, नको डोकं खाऊ विनाकारण.
अहो राहुल सर, तुम्ही रात्री मला चॅटिंग केली, हाय हॅलो, जेवण झालं का? मग मी नंतर रिक्वेस्टमध्ये जाऊन बघितली, म्हणून मी आता तुम्हाला कॉल केला.
एवढं तर कोणाला त्या DM मध्ये कोणाला मेसेज एवढे केलेलेच नाही तर हाय हॅलो जेवण केलं काय, झोपली काय?
तुमच्या मित्राकडून नंबर घेतला तुमचा आणि मग कॉल केला.
असा माझा कोणता मित्र आहे ज्याचा नंबर भेटला तुला?
अहो राहुल सर, तुम्ही एवढे फेमस आहे, तुमचे सारे मित्रांकडे नंबर आहेत तुमचे, मी सगळ्यांना ओळखते.
बर.
हं.
बरं, आता फोनवर बोलून झाला असला फोन ठेव का मी आता, माझ्या मागं काम आहेत भरपूर.
ओ थांबा थांबा राहुल सर, मला एक विचारायचं आहे.
हां.
ते अजय घनवट तुमचे कोण आहे तो?
फ्रेंड आहे.
हा का? त्यांनी पण मला मेसेज केलता.
त्यांनी केलता?
हा.
दुसरं कोणी केला असेल, त्यांनी नसेल केला.
मी त्यांच्या बायकोला सांगणार आहे.
हां.
मी त्यांच्या बायकोला सांगणार आहे की मला मेसेज करतो म्हणून तो.
तिला नाही खरं वाटणार कधीच.
का बरं?
हां.
का बरं?
तिचा तेवढा भरोसा आहे का बरं म्हणजे?
असं का? पण तो मला म्हणतो नंबर दे.
हां.
नंबर दे.
दे ना मग नंबर दिले काय होते?
नको नको, नंबर नको, मी फक्त तुम्हाला देते.
मला नको देऊ, मी डिलीट करतो, तू डिलीट कर माझा नंबर, फोन ठेव आता.
बर बर बर.
कसा काय वाटला तुम्हाला प्रँक कॉल? Reels Star आहेत ते राहुल सर आणि त्यांनी काय मला ओळखलेलं नाही आहे, पण ते म्हणतात की मी कुणाला मेसेज वगैरे करत नाही, ते इंस्टावर मेसेज करतात पुरींला, असा आपण प्रँक कॉल केलेला आहे. पण खरं सांगायचं मित्रांनो, ते काय कुणाला मेसेज वगैरे करत नाही, पण आपण एक प्रँक म्हणून हे कंटेंट वापरलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा प्रँक तुम्ही नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला कधीच विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, सबस्क्राईबर करायला कधीच विसरू नका. ह्या प्रँक कॉलमध्ये जर काय वाटलं तुम्हाला चुकीचं तर 100% कमेंट करून आम्हाला सांगा. धन्यवाद.